नमस्ते सर्वांना, पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते अगदी मनापासून. हे बघा, रोज रोज नाश्त्याला आपण काय बनवतो हो? लाह्या, पोहे, सुशेला, उपीट. पण हे असे पदार्थ खाऊन ना घरातले मंडळी सगळे कंटाळून जातात बघा, आणि आपण पण कंटाळून जातो. तेव्हा काय करायचं माहिती आहे का, त्यांना काहीतरी वेगळं खाऊ घालायचं, म्हणजे ते खुश होतील. ते खुश झाले की आपण पण खुश होतो बघा. त्यासाठी काय करा, तुम्ही हा व्हिडिओ आहे ना तो शेवटपर्यंत बघा, स्किप कुठेच नका करू. मी काय केलं माहिती आहे का, एक वाटी मुगाची डाळ एक पाच ते सात तास भिजू घातली होती बघा. त्यानंतर यामधलं पा पाणी काढून घेतलेलं आहे. डाळ तर व्यवस्थित भिजलेलीच आहे. आता ही भिजलेली डाळ आहे का नाही एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे. हा पदार्थ केल्यानंतर ना लहानापासून मोठ्यापर्यंत सगळे मागू मागू खातील बघा. एकदा तुम्ही करून बघा, तुम्हाला जर आवडला असेल तर. आता यामध्ये टाकलेले आहे मी दीड चम्मच बेसन पीठ. त्यानंतर तुम्हाला जेवढं तिखट लागतं ना त्यानुसार आपल्याला मिरच्या टाकायच्या आहेत. मी एक दोन तीन मिरच्या टाकलेल्या आहेत हिरव्या आणि थोडंसं आलं टाकलेलं आहे. आता हे मिश्रण आहे ना आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एकदम बारीक असं मी मिश्रणला हे डाळ वाटून घेतलेली आहे. पाण्याचा वगैरे कुठेच उपयोग केलेला नाही, तरी पण डाळ व्यवस्थित आपली दळली गेलेली आहे. आता ही जी दळलेली डाळ आहे ना एका भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे. त्यानंतर या वाटीनं अर्धी वाटी मी रवा घेतलेला आहे. बारीक मोठा कुठला पण रवा चालतो, फक्त न भाजलेला रवा घ्यायचं. आता यामध्ये अर्ध लिंबू पिळून घ्यायचं बघा. मी लिंबामुळे ना चव छान येते म्हणून लिंबू पिळून घ्यायचं. चवीपुरतं मीठ टाकायचं. आता हे जे मिश्रण आहे ना थोडंसं घट्ट होतं, कारण यामध्ये आपण रवा टाकले आहे बघा. ते फुलण्यासाठी आपल्याला यामध्ये आपल्याला पाणी ॲड करावं लागेल. त्यामुळे ज्या भांड्यामध्ये मी डाळ दळून घेतली आहे ना त्याच भांड्यात पाणी टाकून छान धुवून घेतलं. आता हे छान व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता थोडंसं घट्ट वाटत आहे. यामध्ये मला वाटतं अजून थोडंसं पाणी टाकावं लागेल, कारण रवा आहे ना यामध्ये, रवा फुलायला पण पाणी लागतंच, त्यामुळे मी अजून थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता छान याला मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स झाल्यानंतर ना झाकण ठेवून एक सात ते आठ मिनटं थांबायचं आहे. तोपर्यंत तो रवा आहे ना यामध्ये फुलला जातो. आता यासोबत आपल्याला खाण्यासाठी बघा चटणी लागणार आहे. तर काय करायचं माहिती आहे का, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी मी शेंगदाणे छान भाजून वरचं टरफल काढून घेतलेलं आहे. एकदम पांढरे शुभ्र दिसत आहेत. एक दोन चार शेंगदाणे आहेत तसे पण टाकून दिलेले. आता यामध्ये बघा दोन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. थोडंसं आता लसूण टाकणार आहे. जसे की आपण इडलीला वगैरे चटणी बनवतो ना त्याच प्रकारे याला चटणी बनवायचं आहे. खूप छान टेस्टी लागते बरं का ही चटणी. आता यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता मिक्सरला एकदम बारीक याला वाटून घेणार आहे. हे बघा एकदम व्यवस्थित अशी चटणी वाटलेली गेलेली आहे. तुम्ही बघू शकता तिळासारखी जशी चटणी आपण तिळाची वगैरे वाटतो का नाही तशीच दिसत आहे. आता ही जी वाटलेली चटणी आहे ना थोडंसं घट्ट आहे, व्यवस्थित निघणार नाही बाहेर, म्हणून मी यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता एका चम्मचच्या साहाय्याने छान याला व्यवस्थित असं फिरून घ्यायचं, म्हणजे जी घट्ट झालेली चटणी आहे ना थोडंसं पातळ होईल. एका भांड्यामध्ये काढून घेते. तुम्ही बघू शकता एकदम भारी अशी चटणी तर तयार होतच आलेली आहे. पण ही चटणी असंच तर नाही खायला येणार आपल्याला. मग काय करायचं माहिती आहे का, याला थोडंसं मी फिरवून घेते आणि थोडंसं अजून पाणी टाकते, म्हणजे थोडंसं पातळ झाली ना ती छान व्यवस्थित लागते खायला. एकदम घट्ट पण चटणी असं आवडत नाही बघा, त्यामुळे थोडंसं पाणी टाकून छान चटणीला मी फिरवून घेतलेली आहे. तुम्हाला मी जवळून दाखवते. हे बघा, एकदम पांढरी शुभ्र आपली चटणी तर तयार झालेली आहे. आता याला अजून छान टेस्टी बनवण्यासाठी ना या चटणीला बघा तडका द्यायचा आहे. तर एका पॅनमध्ये तेल गरम करून छान तेल गरम झाले की जिरे मोहरी टाकलेलं आहे. दोन्ही तडतडलं ना यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकून द्यायचा आपण. त्यानंतर हे सर्व छान तडतडले की हे जे तेल आहे ना या चटणीवरती आपल्याला टाकून द्यायचं आहे. हे बघा, आता मस्त या चटणीमध्ये ना हे तेल छान व्यवस्थित आपल्याला चम्मचच्या साहाय्याने फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा कलर तर आलाच आहे, पण यामध्ये आपण काय टाकलं नाही सांगा बरं मला कमेंटमध्ये. तर यामध्ये आपण अजून पण मीठ ॲड केलेलं नाही, तर यामध्ये मिठाशिवाय तर चटणीला चव येणारच नाही, त्यामुळे मी मीठ अजून टाकलेलं नाही. आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकणार आहे. त्यानंतर आपली जी चटणी आहे ना एकदम छान चविष्ट तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता ही चटणी तुम्ही कशासोबत पण खाऊ शकता, या पदार्थासोबत खाऊ शकता, इडलीसोबत, डोशासोबत, पराठ्यासोबत खूप छान लागते. जर तुम्हाला भाजीचा कधी कंटाळा आला असेल ना तेव्हा अशी चटणी बनवून ठेवा. आता ही बनवलेली चटणी मी साईडला ठेवून देते. त्यानंतर आपले जे आत्ता हे बॅटर तयार करून घेतलं आहे ना ते पण छान व्यवस्थित भिजलं गेलेलं आहे. यामध्ये रवा टाकलं होतं त्यामुळे ते पण छान व्यवस्थित भिजलं गेलेलं आहे. आता याला एक दोन तीन मिनिट असं फिरवून घ्यायचं, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आता काय करायचं माहिती आहे का, गॅस चालू करून त्यावर ठेवायचा आहे आपल्याला तवा, कारण आज बनवायचे आहेत आपल्याला मुगा आणि रव्यापासून छान असे डोसे म्हणा, उत्तप्पे म्हणा, तुम्हाला जे बनवायचे आहेत ते तुम्ही बनवू शकता, काय फरक नसतो. डोसे बनवायचे असेल तर ना थोडंसं पातळ करायचं आणि जर उत्तप्पा बनवायचा असेल तर थोडंसं जाड टाकायचं. तुम्हाला जे बनवायचे तुम्ही बनवू शकता. तर मी आज छान असे मऊ डोसे बनवणार आहे, कारण मऊ डोसे खूप छान लागतात. त्यामुळं ह्याला तेल लावून घेतलेलं आहे तव्याला. आता यावरती आपल्याला बॅटर टाकायचं आहे आणि एका पळीच्या साहाय्याने त्याला व्यवस्थित असं फिरवायचं आहे. बघा, हे फिरवते वेळेस या पळीला उचलायचं नाही, कारण ते असं वर चिटकून वर येतं, त्यामुळे पूर्ण आधी फिरवून घेऊन त्यानंतरच आपल्याला पळी उचलायचं आहे. तुम्ही बघू शकता. आता गॅस थोडंसं फुल करते मी आणि एक दोन तीन मिनटं थांबायचं. दोन मिनटे तीन मिनटानंतर तुम्ही बघू शकता ऑटोमॅटिक जो डोसा आहे ना तो व्यवस्थित असं सुटला जातो. त्यानंतर आपल्याला एका चम्मचच्या साहाय्यानं छान त्याला पलटून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडने याला छानसं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही तेलाऐवजी याला बटर लावू शकता, बघा खूप छान लागतं. आणि बटर लावल्यानंतर मुलं तर अगदी आवडीनं खातील, कारण मुलांना बटर खूप आवडतं. आता याला मी दोन्ही साईडनं छानसं भाजून घेणार आहे. चला तर मग डोसा तर आपला व्यवस्थित भाजला गेलेला आहे. आता याला मी बाहेर काढून घेते आणि याला चटणीसोबत आपल्याला खायचं आहे.
हा पदार्थ एकदम पौष्टिक पोटभरीचा आहे का नाही हो ते तुम्ही मला सांगा बरं. एकदम छान आहे, सगळेच आवडीनं खातील लहानापासून मोठ्यापर्यंत. जर तुम्हाला हा पदार्थ आवडला असेल ना तर एकदा ट्राय करा आणि तो कसा झाला तो पण कळवा. जर तुम्हाला रोज रोज काही पदार्थ बनवायची आवड असेल ना तर माझ्या चॅनेलला तुम्ही एकदा नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. जेव्हा केव्हा मी काही नवीन व्हिडिओ टाकेल ना तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल, त्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि जर आवडली असेल रेसिपी तर चॅनेलला लाईक करा. बाय, भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा.